तर मंडळी, सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे खारं वांगं. तर मग त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 2 टमॅटो मोठे, इथं मोठे मोठे 2 कांदे, इथं 4 ते 5 वांगे आणि इथं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. सगळ्यांना माहितीच आहे आता कांदे आणि टमॅटो कसे कट करायचे, त्यामुळे मी काही तुम्हाला दाखवलं नाही. आणि वांगे पण हे आपण 4 भाग करून घेतलेले आहेत वांग्यांचे. आणि हे बघा, त्याच्यामध्ये मी तो आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्टवाला मसाला ह्याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. हे पण नाही दाखवलं कारण हे प्रत्येकाला वांगं माहिती आहे कसं कट करायचं वगैरे. तर मग आता मी इथे आता मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आपल्या ह्या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. आता छान आपली कढई गरम होऊ देऊ. इथे आता मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल ह्याच्यामध्ये मी 3 ते 4 माप तेल टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला छानपैकी असं मस्त गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला छान. खारा वांग हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. वांग प्रत्येकाला आवडतो. प्रत्येकजण वांग्याची भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतात. मी पण माझ्या वांग्याची भाजीची पद्धत मी 2-3 व्हिडिओ माझे पण अपलोड केलेले आहेत. आणि हे खारं वांग आमच्या मराठवाड्याच्या साईडला बनतं. तर आता मी ह्याच्यामध्ये मस्त जिरा घालून घेतलंय, गोल्डन ब्राऊन झालंय. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मस्त आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि छान ह्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि खाऱ्या वांग्यामध्ये आपण कुठले कुठले पदार्थ टाकले आणि कुठले नाही टाकले ते मी तुम्हाला दाखवेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं मस्त गोल्डन ब्राऊन झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. आणि जे मी तुम्हाला बोलणार आहे ना नंतर, त्याच्याने भाजी एवढी म्हणजे मस्त आणि अशी चवदार होते ना ही भाजी. मी तुम्हाला एक टिप देणार आहे, त्यासाठी तुम्हाला तर बोलले मी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावंच लागेल. आणि ही भाजी एवढी मस्त लागते ना, एवढी छान लागते, प्रत्येकाला वांगं आवडतं. आणि खारं वांगं बोलल्यावर तर काही विषयच नाही. ह्याच्याबरोबर भाकरी तर एवढी सुंदर लागते, ज्वारीची भाकरी. हे बघा, कांदा आपला छान असा ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि तुम्ही लोक मला कमेंट करत नाहीये का आपली भाज्या तुम्हाला आवडतात का नाही ते, मला प्लीज कमेंट करत जा आणि माझ्या व्हिडिओला ना लाईक करत जा प्लीज. हां, लाईक, एक लाईक करत जा. बघता तर प्लीज लाईक बटनवर लाईक करत जा प्लीज. लाईकच्या ह्याच्यावर क्लिक करत जा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. हे बघा आता मस्त आपला कांदा हा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि ही भाजी आमच्या घरामध्ये सगळ्यांना सगळ्यांना खूप आवडते, खूप आवडते ही भाजी. हे बघा आता आपलं छान हे सगळं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आणि मी तुम्हाला बोलले ना ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक टिप्स देणार आहे. तर आपल्या खाऱ्या वांग्यामध्ये मिरची नसते, हिरवी मिरची नसते, लाल मिरची नसते. तर ही आपली न तिखट टाकता ही आपली खाऱ्या वांग्याची भाजी आहे, जी की तुमच्या जेवणाला म्हणजे एकदम वेगळीच चव आणि वेगळीच टेस्ट निर्माण करते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आता हे वांगे आपल्याला ह्याच्यामध्ये असे सोडून द्यायचे आहे, असे मस्त ह्याच्यामध्ये असे सोडून द्यायचे. तर आता आपण हे वांगे याच्यामध्ये घालून घेतले नाहीत ना, छान असे मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. तर बघितलं ना मंडळी, आपली भाजी काही जास्त म्हणजे जास्त साहित्य न वापरता एकदम कमी साहित्य आणि घरामध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये आपली मस्तपैकी खारे वांग्याची भाजी होऊ शकते आणि ती आपल्या तोंडाला एकदम मस्त चव देऊ शकते. अशी भारी खारे वांग्याची भाजी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा आता मी चवीपुरतं मीठ घालून घेते याच्यामध्ये. आणि ह्याला आता आपल्याला 15 मिनिटं शिजत ठेवायची आहे भाजीला मस्त. आणि भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा आणि भाताबरोबर तर एकच नंबर लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा कशी लागते तुम्हाला ती. हे बघा कलर किती सुंदर आलाय. आणि आता हे मिठाच्या ह्याच्यामध्ये छान आपलं हे खारं वांग छानपैकी शिजून घ्यायचंय. आपलं मीठ आहे ना, मीठ, टमॅटो आणि कांदा ह्याला अंगचाच ओलेपणा असतो. ह्याच्यामध्ये आपलं वांग मस्तपैकी शिजल्या जाईल. आपल्याला मस्त 15 मिनिटं कमी गॅसवर ठेवायचं आहे शिजत. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण मस्त वांगे कलर आणि हे बघू शकता तेल किती छान सुटलंय हे बघा.
आणि एकदम चटपटीत आणि एकदम छान भाजी आपली इथे शिजून रेडी आहे. तर तुम्हाला माझी खाऱ्या वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर माझ्या भाजीची रेसिपी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.